आज मुख्यमंत्र्यांनी काही जातीच्या नेत्यांची बैठक घेतली म्हणून कारण ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलवली आता कशासाठी बोलवले आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून काय झालं हरकत नाही परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे आमच्या नोंदीचं आहे त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नाही एवढी आमची मात्र फक्त मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटळ होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नाही नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागेल विजय म्हणतात की मराठा आरक्षणासाठी बुंगळ्याचं ते बोंग बोलत मतासाठी त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते दिल्ली गांधी एक लाल त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलत याचं कोण ऐकतंय इथं त्याचा त्याला सुधारणार जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं आहे ओबीसीचा नेताच न्यायच्यात कुणीच हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते ते यांना लवकर आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद दिवस काय यांच्या तोंडावर हात फिरावं लागतो बोलून घ्यावं लागतंय कारण मुख्यमंत्र्यांनी यांची आपात ओळी आता यांच्या ओड्या कुठपर्यंत आहेत हे सीमित झाले आता जातीपुरते हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेले त्यामुळं काय कुणाच्या बापाची पेंड आहे काय जे आर रद्द करणं हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो जे आर काढला आहे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जे आर काढला आहे असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का आमची पण मागणी आहे ना आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो मागणी पण केली की, की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जे आर रद्द करा वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा पन्नास टक्क्याच्या वर गेले आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा कारण आता जशाला तशीच फाईट होणार आहे इथून कुठं काळजी करू नको म्हणा हो, ते काँग्रेसचा कोण आहे तेव्हा त्याला म्हणून काळजी करू नको तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता आता दयामया आम्हीसुद्धा कमी केली आजच्या बैठकीला काय जेव्हा जातीचे नेते ते ओबीसीचे काय ओबीसी चारशे पाचशे जाती चे। आता हे काय नेते त्यांचे हे ते जातीचे आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता सगळ्या माळ्याचा नाही सगळ्या माळ्याने काय केलं जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता ते जातीचं ते तर कोणत्या जातीचं मिळ नाही हे असले हे जातीचे नेते आहेत याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही इथून पुढे दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं यांच्यापेक्षा खूप ताकदवर येते काय गरज नाही कोणाची यांच्या मागा मागं पाळायची कोण जातील काय घेणं नाही आम्हाला फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जे आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही हां छगन भुजबळ तुमचं सरकार गेरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती, ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर राहणार राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून लाल्या त्यांनी सांगितलं वाटतं इकडे याला कारण सध्या काँग्रेस मराठ्यांच्या विरोधातला बोलायला लागले उपकाराची परत फेड केली वाटत ना मराठीची लोकसभेची काँग्रेस हे मराठी उपकरकाची परत करायला लागले वाटतं जेव्हा सोपळा साफ करून घेईन आणि मग त्या आवळून बस म्हणा राहुल गांधी एकट्यालाच घेऊन बस त्याला आवळून बस तुम्ही आता म्हणा दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा पुन्हा सरकारला वाटप करा म्हणतोय मी लागू करा नाही म्हणाप हा हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाण जो जे आर काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी एक प्रमाणपत्र वाटप सुरू करा पुन्हा पुन्हा तेच सांगतो पुन्हा जर करायला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून विखे साहेबांना सांगतो जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागळव देऊ नका मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचे प्रमाणपत्र द्या याला जोडून एक विखे साहेबाला आणि प्रश साहेबांना सांगतो संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता इथं दोन लाख चोपन्न हजार कुणबी होती ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या एकोणचाळीस टक्के कुणबी हा बीड जिल्ह्यात शंभर टक्के मराठा समाजापैकी नेमके हे कुठं गेले जवळपास एक लाख सत्तर हजार नांदेडकडे थोडा मागा पुढे आकडा हे लोक गेले कुठं हे गायब कुठं केले हे कुणबी आहेत सगळे जवळपास एक लाख दोन हजार परभणी जिल्ह्यात हे कुणबी कुठं गेले म्हणून हैदराबादच्या गॅजेटरमध्ये जी संख्या दिली अडीच लाख जालना आणि संभाजीनगर तर आत्ताचे हे मराठी तीच कुणबी आहेत सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र जे प्रमाणे द्यायला सुरू करा तुम्ही मजा बघतान आज करू उद्या करू परदेशी करू थांबून करू बघू जमत आहे का तर तुमच्या नरड्यावर येईल बरं का विखे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला दोघांना सांगतो तुमच्या नरड्यावर येईल आणि मग म्हणताना आता पळा तर पळायला जागा बी नाही मग काम करायला जागा पण नाही मग तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतोय हैदराबादच्या है प्रमाणे सगळा मराठा कुणबी आहे त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा बहाणे सांगू नका दिवाळीच्या आत हेच तर अभ्यासक सांगतायत तुम्हाला की हैदराबाद गॅजेटर मध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी याचा दस्तऐवज शोधण्यासाठी सरकार दोन वेळा हैदराबादला जाऊन आलं मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे ना गाव पातळीची आहे ना व्यक्ती पातळीचे आहे त्यामुळेच हैदराबाद ग्रॅज्युएट मध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नाते ते कुठून द्यायचे हा तर प्रश्न आहे मुळात तुमच्याकडं अभ्यासक येत का अभ्यासक तुमच्याकडे बी येत हेच तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलताय तेच म्हणलं बी अभ्यासक येत यादीच करावं लागेल का अभ्यासाक हे बघा आज हे चार तारीख बरोबर ना चारच ना आज चार तारीख आहे आपण ह्या खोलीत या गॅलक्षी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता पंधरा जण आहे आत्ता चार तारीख दोन हजार पंचवीस साली दोन हजार पन्नासला दोन हजार पन्नासला आपल्या पंधरा जणांची किमान पन्नास जण असते हे तुम्हाला मान्य करावं लागेल तुमच्याच अभ्यासाकडचं तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय तसं त्या काळी संख्या होती अडीच लाख संभाजीनगरांनी जालण्यात तुम्हाला तहसीलला काय पाहिजे तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतंय अडीच लाख संभाजीनगरांनी जालण्यात होते म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत क्लिअर आहे ना कोणचा अभ्यासक रे कोण अभ्यासक्रम काय यायचं काय इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा अठराशे एक्क्याऐंशी चा एकचा एक एक चा तो मराठा कुणबी आहे जसं की या खोलीत आपण आता पंधरा आहे वीस पंचवीस वर्षाने त्याचे पन्नास झाले हे पंधराला तर द्या चला या जगप्रमाणे चला तुम्हाला ना ना आणि चला गॅजेट प्रमाणे पंधरा द्या उदाहरणार्थ अडीच लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या ले। चला द्या त्यांना त्यांचा सदुसष्टचा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही चला करा सुरू येड नका घेऊ या अभ्यासकाचा काय आता अभ्यास म्हणलं का जाऊ दे असं आहे की पण दोन हजार पन्नास लाच या जे पंधरा होते एक कोण हेच माहिती नाही यांना अजून ते कुठे शोधायचे हा प्रश्न हो हा <laughs> <दे। laughs> <laughs> एक हेच मराठी पण येत ना हो अरे अभ्यासकाने डोकं खुरा केलं लोकाचं यांना आयुष्यात काही आलं नाही तुम्हाला पकडी का कान बाबतीनी ती याडा लय खर बर का पडू नका याड्याचा काम द्या दुसर आहे आता बच्चन कोण असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा ऑलरेडी ते आंदोलन करताय शेतकऱ्यांच्या संदर्भात काय झालं शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार घोषणा केली ना ते पण तुमच्यासोबत ते आंदोलनच तयार आहे होईल ना आता बैठक होईल दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना आपण सगळ्यांना बोलून एकत्र शेतकऱ्यांसाठी पाटील साहेब शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे सगळे प्रश्न असताना राज्य सरकार आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेव याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावर सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुठं ना होण्याची शक्यता नाही नाही लक्ष हटत नसतं काय असतो एक नाद असतो लागलेला आणि तेड निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतील यांच्या ह्या नासक्या भूमिकेमुळं अशी परिस्थिती उद्भवती परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हपकायचं नसतं घाबरायचं नसतं संकट येत असतं त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे कुठं मोठे लयमोठे आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही त्याला तोंड देणंसुद्धा गरजेचं आहे तर ते बंद होईल जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही ते जास्त करत राहतील प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा